हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय उपवासाचा शाबूचा चिवडा. गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं बटाट्याचा उपवासाचा चिवडा. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि आज आपण बनवतोय शाबूचा चिवडा. हा सुद्धा चिवडा बनवायला खूप सोपा आहे, कोणीसुद्धा बनवू शकतं आणि खायला तर अप्रतिम आहेच. बाहेरून विकत आणण्याची सुद्धा गरज नाही जर तुम्ही अशा पद्धतीने शाबूचा चिवडा आता घरीच बनवलात तर. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी रेसिपीच्या खाली जे सबस्क्राईब बटन आहे तिथे क्लिक करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर येतील. तर इथे मी नायलॉन साबुदाणा घेतला आहे. रेग्युलर साबुदाण्यापेक्षा हा साबुदाणा थोडा वेगळा असतो आणि किराणा मालाच्या दुकानामध्ये तो अवेलेबल आहे. हा साबुदाणा थोडा मोठा असतो आणि आता यापासूनच आपण शाबूचा चिवडा बनवणार आहोत. तर साबुदाणा चिवडा बनवण्यासाठी मी इथे गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल कडकडीत गरम करून घेतले आणि गॅस नंतर मी स्लो केला आहे आणि स्लो गॅसवर मी आता हे साबुदाणे तळून घेते. आणि हे साबुदाणे तळताना खूप सावकाशपणे तळावे लागतात, कारण हे उडत असतात सारखे तेलातून. साबुदाणे तेलात टाकले की थोडंसं लांबच व्हायचं, कारण आपण जसे पॉपकॉर्न बनवतो, पॉपकॉर्न कसे फटाफट उडत असतात तसे साबुदाणेसुद्धा थोडेफार उडत असतात, त्यामुळे जरा लांबूनच तळून घ्यायचे. अशा पद्धतीने मी बघू शकता आता साबुदाणे टाकल्यानंतर किती फुललेत. तर आता सगळे साबुदाणे मी तळून घेते आणि मीडियम गॅसवर मी आता हे सगळे साबुदाणे तळून घेणार आहे. तर आता हे तळून झालेत, आता हे मी काढून घेते. बुडबुडेसुद्धा कमी झालेत. बुडबुडे कमी झालेत म्हणजे हे साबुदाणे आतपर्यंत भाजले गेलेत. तर आता हे आपण काढून घेऊया. बघू शकता किती पांढरा शुभ्र असा शाबूचा चिवडा तयार झालाय. तर इथे सगळाच शाबूचा चिवडा तळून झालेला आहे. बघू शकता पाव किलोमध्ये भरपूर प्रमाणात शाबूचा चिवडा तयार झालाय. आता त्याच तेलामध्ये एक वाटी मी शेंगदाणे तळून घेते. तुम्ही यामध्ये थोडाफार बटाट्याचा चिवडासुद्धा बनवून घालू शकताय. म्हणजे बटाट्याचा थोडा किस काढायचा, तो स्वच्छ धुवून घ्यायचा, थोडा सुकवायचा आणि तळून घ्यायचा. तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता शाबू चिवड्यामध्ये, त्याची पण टेस्ट खूप छान लागते. पण मी फक्त शेंगदाणे घालते. तर शेंगदाणेसुद्धा तळून झालेत. आता हे शेंगदाणेसुद्धा आपण शाबू चिवड्यामध्ये त्या घालून घेऊया.
तर आता पुन्हा बारीक चिरलेली मिरची आणि कढीपत्तासुद्धा तेलामध्ये तळून घेऊया. मिरची पण खूप छान टेस्टला लागेल शाबू चिवड्यामध्ये, म्हणून मी मिरची घालते, नाही घातली तरी चालेल. मिरचीसुद्धा तळून घेताना एकदम कुरकुरीत तळून घ्यायची. तर आता मिरची आणि कढीपत्तासुद्धा शाबू चिवड्यामध्ये घालून घेऊया. खूपच छान दिसतंय. तर आता याच्यामध्ये अर्धा चमचा मी सैंधव मीठ घालते आणि दोन ते तीन चमचे मी बारीक पिठी साखर घालते. गोडाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला आणखीन गोड हवा असेल तर अजून तुम्ही दोन ते तीन चमचे साखर वाढवली तरी चालेल. आता आपण हे मिक्स करून घेऊया. दिसतोय ना छान घरच्या घरीच बनवलेला शाबूचा चिवडा. अशा पद्धतीने तुम्ही घरी नक्की बनवून बघा, खूप छान लागतो. बाहेरून कधीच आता विकतसुद्धा आणण्याची गरज नाही. तर तयार झाला इथे शाबूचा चिवडा आणि तो सुद्धा उपवासाचा. तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता. चला तर मग आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक तर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.